भोकर तालुक्यामध्ये नऊ जून रोजी रात्री झालेल्या वादळ वारा आणि मुसळधार पावसाने केळी पिकांसह अनेक गावातील घरेदारी यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून खरबी, भोसी, चिदगिरी, वाकड, डोरली, बबनवाडी येथील बहुतांश शेतकऱ्यांच्या हाती आलेल्या केळीच्या बागाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी मात्र हवालदिल झाला असून झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. शेकडो एकरमधील केळी पीक हे आसमानी संकटामुळे उद्ध्वस्त झाले आहे. नुकसान झालेल्या केळी पिकांचे तात्काळ पंचनामे करण्यासाठी तहसीलदार साहेबांनी तलाठी यांना आदेश देऊन तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष गणेश देशमुख खरबीकर यांनी केली असून आपण देखील केळी पिकांच्या नुकसानीचे फोटो वरिष्ठ स्तरावर पाठवून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी केली असल्याची माहिती आज रोजी दुपारी चारच्या सुमारास सांगितले आहे.
मी गणेश देशमुख खरबीकर, भाजपा युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष भोकर. काल पडलेल्या पावसाने शेतकऱ्याचं केळीचं अतोनात नुकसान झालं आहे आणि शेतकऱ्याचे जनावरं मृत्युमुखी पडले आहेत, कोणाचे घरं पडले आहेत, कोणाचे पत्र उडून गेले आहेत आणि केळीचं अतोनात नुकसान झालं आहे. दुसरे काही पिकं आहेत, ज्वारी आहे, केळी आहे. आमचे खरबी, भोशी, चिदगिरी, वागद, बाबनवाडी, डोरली या भोशी सर्कलमधल्या शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झालं आहे केळीचं. तरी तहसीलदार साहेबांनी तलाठी साहेब यांना सांगून शेतात जाऊन शेतकऱ्याचे पंचनामे तातडीने करा करायला व्हावे असे तहसीलदार साहेब यांनी तलाट्यांना आदेश द्यावे, कारण शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं आहे. केळीचे झाडं मोडून पडलेत. आता केळी काही शेतकऱ्याची हातात येणारे पैसे त्याचं सर्व नुकसान होऊन गेलं आहे. तरी तहसीलदार साहेबांनी तलाट्यांना आदेश देऊन पंचनामे शेतात जाऊन करायला व्हावे.
Gtv मराठी भोकर प्रतिनिधी ज्योती सरपाते.